जीवनाच्या प्रत्येक वळणावर आलेली अडचण ही आपल्याला हरवण्यासाठी नसते, ती आपल्याला नव्याने घडवण्यासाठी असते. फक्त धीराने तिला सामोरे जा आणि तीच अडचण तुला तुझ्या यशाकडे घेऊन जाईल. आज अपयश आले म्हणून उद्याचा विश्वास गमावू नकोस, कारण ज्या मनाने अपयश सहन केलं त्याच मनात यशस्वी बीजे उगवतात. उद्याचा दिवस उजळण्यासाठी आज केलेली मेहनत हीच तुझी खरी गुंतवणूक आहे. आज घाम गाळलास तर उद्या तुला आनंदाने हसता येईल. अपयश म्हणजे अंत नाही, तर नव्या सुरुवातीचा पहिला टप्पा आहे. कारण ज्याने अपयशाचा सामना केला तोच खरा यशस्वी होतो. तुझ्या स्वप्नांच्या पंखांना उडायची ताकद आहे, पण ती ताकद तुला रोजच्या चिकाटीने, कष्टाने आणि संयमाने वाढवावी लागते. जीवन हे आरशासारखे आहे. तू जशी कृती करशील, जसा विचार करशील, तसेच प्रतिबिंब उद्याच्या आयुष्यात तुला दिसेल. उद्याचे यश नेहमी आजच्या स्थितीत लपलेलं असतं, म्हणून आजचा वेळ वाया घालवू नकोस. जग तुझ्या चुका लक्षात ठेवेल, पण देव तुझ्या प्रयत्नांना लक्षात ठेवतो. म्हणून खचून न जाता नेहमी नवे प्रयत्न करत राहा. तुझं मन जर सकारात्मक असेल तर अंधारातही तुला प्रकाश दिसेल आणि मन नकारात्मक असेल तर उजेडातही तुला अंधार जाणवेल. कठीण परिस्थिती ही फक्त एक परीक्षा आहे, ज्यामधून पार पडल्यावर जीवन तुला अधिक मजबूत बनवून पुढे नेते. उद्याच्या यशस्वी कहाणीची पानं आजच्या संघर्षाने लिहिली जातात, म्हणून संघर्षाला कधीही शत्रू समजू नकोस. जेव्हा आयुष्य तुला हजारो कारण देतं हार मानायला, तेव्हा तू एकच कारण शोध, मी का जिंकणार आहे. हे कारण तुला पुढे नेईल. तुझ्या स्वप्नांची किंमत जगाला कळली नाही तरी हरकत नाही, पण स्वतःला जर स्वप्नांची किंमत कळली नाही तर ते सर्वात मोठं नुकसान आहे. धीर सोडला की हार निश्चित आहे, पण धीर धरला की विजय लांब असला तरी निश्चित आहे. उद्याच्या प्रकाशमान क्षणांसाठी आजचा अंधार सहन करणारा मनुष्य खरा विजेता असतो. स्वतःवर विश्वास ठेवणारा मनुष्य हा जगातील सर्वात बलवान मनुष्य असतो, कारण तो अपयशालाही आपल्या यशाचा साथी बनवतो. जीवनातील वादळी फक्त तुझ्या सामर्थ्याची परीक्षा घेतात आणि ज्याने वादळ पेललं तोच नंतर इतरांना सावली देणारा वृक्ष बनतो. उद्याला आनंदी होण्यासाठी आज मनात कृतज्ञता जोपास, कारण कृतज्ञतेपेक्षा मोठं सुख दुसरं काहीही नाही. यश मिळवण्याचा सर्वात सुंदर मार्ग म्हणजे सतत शिकत राहणं, कारण शिकणारा मनुष्य कधीही पराजित होत नाही. जीवनात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला संधी म्हणून स्वीकार, कारण प्रत्येक आव्हान तुझ्या उद्याला अधिक सामर्थ्यशाली बनवतं.